उसाने भरलेला ट्रॅक्टर पलटी, एक जण गंभीर जखमी. तळोदा तालुक्यातील तलावडी शाळेजवळ उसाने भरलेला ट्रॅक्टर तळोद्याकडे जात असताना पलटी होऊन एक मोठा अपघात घडला. या घटनेत एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. वाहन चालकाने अपघात टाळण्यासाठी प्रयत्न केलेत. ट्रॅक्टर अस्थिर होऊ लागल्याचे जाणवताच त्याने प्रवाशाला बाजूला सरकण्याची सूचना 2-3 वेळा दिली, परंतु प्रवासी जागेवरून हलला नसल्यामुळे ट्रॉलीतील उसाच्या पेंडीखाली तो दाबला गेलाय. जखमी व्यक्तीचा भाऊ आणि वाहन चालक यांनी ही माहिती दिली आहे. ट्रॅक्टरचा एक सेल तुटल्यामुळे ट्रॉलीचे संतुलन बिघडले आणि ती पलटी झाली. या अपघातात जखमी व्यक्तीला तातडीने तळोद्याच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. जखमी व्यक्तीचं नाव तीरसिंग रायसिंग पाडवी असून तो रोझवा येथील रहिवासी आहे.
देवीसिंग रायसिंग पाडवी.
काय झालं होतं?
आता या भावसा आता ते गाडी, ते ट्रॅक्टर असं येत होता आणि एक्सल तुटून गेला. आता आता त्याच्या साईडमध्ये जात होता, हे साईड इकडून ती ही साईड आहे ना आपली, त्याला याला बी काही माहिती, त्याला बी काही माहिती. एक्सल तुटून गेला आणि ती गाडी याच्यावर पडली, ते म्हणजे ट्रॅक्टर. याला वसकून काढलं, ती सायकल तिथेच आहे माझ्या शिर्डीमध्ये आहे.
काय नाव आहे त्याचं?
तीरसिंग रायसिंग पाडवी त्याच्या.
ओके.
आता तो महारोगवाला आहे त्याच्या आकडे.
शाळेच्या इथे ना, आश्रमच्या इथे. आणि नेहमी काय झालं, हा जुवान सायकलवर होता, सरक सरक सांगितलं, सरकलं नाही. आणि नेहमी आता काय झालं, पलटत पलट हे नाही झालं असतं, पलटी नाही, पण नेहमी एक्सेल तुटून गेला. आणि याला सांगितलं आम्ही सरकून जातं, सरकायच्या तयार नाही होता तो जुवान, असं झालं. आता फार लोक आहेत तिथे सांगणारे का सरक सांगितलं, सरकलं नाही असं.
Bureau report, Navapur Express News, Taloda.